जय श्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये. तर आत्ता विषय असा आहे की आपल्या गावचा आज पोळा आहे, तर आपल्याला गावाला जायचं आहे. तर आपले मित्र वगैरे येतात, तर ते पण येणार आपल्यासोबत. तर आपली गाडी तर रेडी आहे, तर आता मी पण रेडी होतो आणि मग आपण निघूया. ओके,
आता पेट्रोल वगैरे टाकून आम्ही निघालोय. तर काय गावाला जायचं म्हटल्यावर पूर्ण मोकळेच रस्ते आणि पोरं डायरेक्ट सुटले आता गाड्या घेऊन. याला काहीच वाटत नाही हो, मागच्याला कळतंय काय होतंय ते. तर मित्रांनो आम्ही आता इथं घाटात वगैरे थांबलोय, तर यांचं फोटोशूट वगैरे चालू आहे इथं. तर थोडंसं जरा थांबतोय आणि मग निघू आपण परत. ओके मित्रांनो, आता पहा बरं इथं भांडा भांडी चालली यांची हेडफोनवरून.
अरे मला लागतंय भाऊ, अरे गाडी चालवायला यार, मला लागत आहे.
अरे एकाला
यो भाई, काय सांगायचं आता, 11वीला गेले तरी पण भांडू राहिले म्हटल्यावर आता काय करणार यांचं. असे मित्र आहे आपले.
बघ यार, देऊन टाक ना, देऊन टाक, देऊन टाक. काय ला, देऊन टाक ना भाई.
झाले ना ओके, मिटले का भांडणं?
Okay okay, done done.
तर भावांना भांडणं वगैरे मिटले, निघू आता. चला चला.
किती लांब आहे अजून?
हा आहे 5-10 मिनिटाच्या अंतरावर आहे. जवळपास आम्ही आता घराच्या जवळ पोहोचलोय. आता 5-10 मिनिटाच्या अंतरावर राहिले फक्त. पण तुम्ही हा सिंगर पाहू शकता, फुलं गाणे लावून दिले त्यांनी आणि स्वतः गाणे म्हणून राहिले. तर आमच्या टीम मध्ये अशाच प्रकारचे प्राणी तुम्हाला पाहायला दिसतील. अजून बऱ्याच जणांचे इंट्रो जायचं राहिलंय, देऊ नंतर. आताच घरी आलोय. आबा आमचा वैभव दादा
लय मारेन भाऊ.
पडदा अडलं पुराल तुम्हाला त्याचं तोंड दाखवा तुम्ही. अरे
शांत बस, लय मार बंद कर.
ही आपली स्वाती ताई असं काय तोंड लपवतंय सगळे. सुषमा ही अभ्यास मुलगी बरं का, लयच अभ्यास करते. मित्रांनो आता पोहायचं वगैरे प्लॅन झालाय, तर आम्ही पोहायला वगैरे चाललोय. तर पाहू शकता हे तीन माकडे पुढे बसले, आपण या गाडीवर जाणार आहे.
मग
तर चला मग आता निघूया. बाय बाय काळे. तर मित्रांनो आता नवीन एक मेंबर येऊ राहिला आपला छोटू पैलवान, तर आला आणि आता निघूया आपण. चला. अशा रस्त्यातून गाडी चालवायला लागते काय सांगू तुम्हाला, पण आपला ड्रायव्हर सुद्धा एकदम हेवी आहे. अशा रस्त्यातून पण गाडी चालू राहिलाय, तर त्याला मानलं पाहिजे. पण एवढी पण त्याची तारीफ करायला नको, कारण तो अजून सुटतोय. मग आमचा कार्यक्रम नक्की होणार. फायनल आम्ही किटी पैसे आले, पण आम्ही याच्या आधी ते 4-5 जण पोहू राहिले, तर तुम्ही पाहू शकता आता आमच्याच गावातले माकड तोंडे. तर आता आम्ही तयारी वगैरे करतो जरा पोहायची. आपले भाऊ बंद वैभव आयळ आणि मित्रमंडळी.
फायनली आता आमचं फोन वगैरे झाले, तर आता निघतो आम्ही, कारण आता आपल्याला पोळ्याला पण जायचंय. इकडं बैल वगैरे धुवायला आणलेत लोकांनी. तर चला आता मग निघूया. मित्रांनो, आम्हाला जरा बोर झालं म्हणून आम्ही इथं लुडोचा डाव आणलाय. तर आता नाही का मी हारायच्या गतीवर आहे, पण काय आता जिंकायचं आपल्याला, कारण की हार कर जिंकणार आले बाजीगर घेतो ना. आता गेम वगैरे खेळून झाली, त्याच्यात आपलं वैभव आता हारला ती वेगळी गोष्ट आहे. त्यात
या प्रकारे आम्ही काय म्हणते खेळत होतो आणि हा हरलेला आहे सांग. आणि हा पार्टी देणार आहे.
मित्रांनो, मी हारलो.
स्प्राईट घ्यायची. हा.
तर आता तिकडे बँड वगैरे सुरू झालाय.
स्प्राईट घ्यायचं आम्हाला.
हा, स्प्राईट वगैरे देऊ आपण, ते नंतर पुढच्या ब्लॉग मध्ये दिसेल तुम्हाला.
स्प्राईट मिळली पाहिजे.
अरे घेऊ घेऊ.
हक्काचं आहे, स्प्राईट भेटली पाहिजे.
तर मित्रांनो, आता आपल्याला जायचं, आम्ही रेडी वगैरे झालोय.
स्प्राईट दिली पाहिजे तो.
तर आता नाचायला वगैरे जायचंय, सगळे जल्लोषात डायरेक्ट एकदम तयारी होऊन बसले.
आणि याच्याकडून स्प्राईट घ्यायची.
तर चला जाऊया मग, let's go.
हे दोन चाललेत, कुठे चाललेत रे?
देवा देवा.
देवा देवाला.
एक दिवशी.
<laughs> हौशन बिवशन. हे दोन बैल आम्ही सजवले सध्या. हा निळा बैल, हा पांढरा बैल आणि हा लाल बैल. आणि सध्या आम्ही चाललोय.
कोणता ते
इथून नाही दिसत त्या तिकडे.